आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विनर्स कोचिंग क्लासेस कासेगावमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. विनर्स कोचिंग क्लासेस कासेगाव, तालुका पंढरपूरमध्ये गेल्या 10 वर्षापासून 100% निकालाची परंपरा कायम राखत याही वर्षी या कोचिंग क्लासेसचा इयत्ता 10वीत कासेगावमध्ये प्रथम क्रमांक आला. तर इयत्ता 8वी NMMS या स्पर्धा परीक्षामध्ये या क्लासेसचे कासेगावमध्ये सर्वाधिक विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तर काही विद्यार्थी 60,000 रुपये शिष्यवृत्तीसाठी, तर काही विद्यार्थी 38,400 रुपये सारथी शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले. विनर्स क्लासमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुप्त गुणांना चालना देण्यासाठी विविध उपक्रमाचे आयोजन केले जाते. यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गायन स्पर्धा, डान्स स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देण्यासाठी या क्लासमध्ये एक आगळावेगळा उपक्रम म्हणून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रात्र अभ्यासिकेची व्यवस्था व आदर्श विद्यार्थी पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम, ट्रॉफी व मेडल असे आहे. तसेच या सर्व स्पर्धेचे बक्षीस वितरण इयत्ता 10वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या आणि NMMS स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार समारंभ कासेगावमध्ये संपन्न झाला. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व विद्यार्थी पालक मार्गदर्शन शिबिरामध्ये क्लासच्या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणामध्ये भरभरून क्लासचे व क्लासच्या शिक्षकांचे कौतुक केले. तसेच पालकांनीही आपल्या मनोगतमध्ये विनर्स क्लास हा तालुक्यातील नंबर 1चा क्लास असल्याचे प्रतिपादन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक गजानन गायकवाड सर होते. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमार श्रुती देशमुख या विद्यार्थिनीने केले. तर अध्यक्ष निवड इयत्ता 10वीमधील अभिषेक चटके यांनी केले. त्याला अनुमोदन सुचित डांगे या विद्यार्थ्यांनी दिले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सद्गुरू भानानगरे या 10वीतील विद्यार्थ्यांनी केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 10वीमधील विद्यार्थिनी कुमारी तनुजा डोईफोडे, कुमारी समीक्षा खिलारे, कुमारी मयुरी कोळी, कुमारी शर्वरी इंगोले, कुमारी संस्कृती खिलारे यांनी केले. या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थी व पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रतिसाद दिला.